नमस्कार, एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. ठाणे जिल्ह्यातील शहापुर उपजिल्हा रुग्णालयात धक्कादायक प्रकार घडलाय. चिमुकल्याच्या पायाऐवजी लघवीच्या जागेची केली शस्त्रक्रिया. प्रीतम सुरज पागे, वयवर्ष चौदा, सावरोली शहापूर येथील तो रहिवाशी आहे. माझ्या मुलाच्या पायालाच दुखापत होती, लघवीच्या जागेत काहीच दुखापत नसल्याची आई व रुग्णांनी माहिती दिली आहे. वैद्यकीय अधिकारी उडवा उडवी व खोटं बोलत असल्याचं आईंचं म्हणणं आहे. जर माझ्या मुलाच्या लघवीच्या जागी त्रास होत होता तर शस्त्रक्रिया करतेवेळी आम्हाला बोलायचं होतं, असं मुलाच्या आईचं म्हणणं आहे. मुख्यमंत्र्यांच्या तालुक्यात आरोग्य यंत्रणेच्या ढिसाळ कारभारामुळे चिमुकल्याला नाहक त्रास होतोय. या गलथान कारभाराला जबाबदार कोण, असा प्रश्न आहे.
तुम्ही तुमच्या मुलाला सरकारी रुग्णालयात आणलं, काय झाले तुमच्या मुलाला नेमकं?
पायाला खडा लागला होता.
हां.
ते पिकलेलं होतं तळपायाला खाली पूर्ण.
हां.
मग तिला आणून दाखवलं त्या डॉक्टरांना मी.
हं.
तर त्यांनी आठ दिवसांनी बोलवलं होतं म्हणून मी पुढच्या आठ दिवसांनी आले.
हं.
मग त्यांना दाखवलं तेव्हा तो पूर्ण पिकलेला होता. मग ते बोलल्या की ते चीरफाड असं चिरा मारून ते काढून फूक टाकायला लागेल.
हं. हं.
मग त्याच्यासाठी त्यांनी मला ॲडमिशन ते ॲडमिशन पेपर ते करायला लागलं. तर मी त्यांना बोलली, असं करताना दुखेल म्हणून असं थोडं करून देणार नाही.
हं.
मग त्या बोलल्या की असं आपण औषधं देऊ त्याला काहीतरी इंजेक्शन वगैरे तो देईल करून.
हं. हं.
मग त्याच्यासाठी आम्ही ॲडमिट झालो आणि ते करायला गेले तर होते असंच करून ठेवलं.
पण आत्ता नेमके तुम्ही त्यांना काय आजार सांगितला, आता नेमकं त्याचा काय आजारावर त्यांनी उपचार केला?
पायाचंच होतं त्याचं.
हं.
पायासाठी आम्ही हे केलं तर त्या बोलतात मला आता असं मी त्यांच्याशी भांडायला लागले तेव्हा की त्या रिपोर्टमध्ये मला समजलं म्हणूनच मी केलं. मग त्यांना मी विचारायला गेली, तुम्हाला जेव्हा समजलं तेव्हा तुम्ही मला सांगायचं होतं ना की त्या बच्चूला असा असा प्रॉब्लेम आहे.
हं.
मग मी आमची जिम्मेदारीवर आम्ही काही केलं असतं, पण त्यांनी न सांगता ते करून आणलं.
आता लघवीच्या जागी त्याचं हे केलं, ऑपरेशन केलं का?
केलं. हो हो. न काही प्रॉब्लेम असताना पण केलं त्यांनी.
लघवीच्या जागी अगोदर काही त्रास होता का?
काहीच त्रास नव्हता, काहीच.
नव्हता.
मी तर तीन दिवस ॲडमिट आहे. मग त्यांनी तसं मला सांगितलं असतं त्रास झाला असतं तर.
हं.
आणि त्या बोलतात मला ऑपरेशन थिएटरला समजलं म्हणून मी केलं, असं थोडीच आहे.
हो, नाही. पण ऑपरेशन करणे म्हणजे दुखापत जी आहे ती पायाला आहे म्हणून त्याला उपचारासाठी इथं आणलं होतं.
हां हां. हो, उपचारासाठी इथं आणलं होतं. आणि मी एकटी नसताना ती नणंद आहे, सासू आहे, आम्ही नेहमी तिच्याकडे आलो ना तर त्या माझ्या सोबतच असतात. आणि ते असं बोलतात की तुम्ही तेच केलंय म्हणून.
बरं, तुम्ही डॉक्टरांशी काय बोलणं वगैरे झालं का मग हे केल्यानंतर एका दिवस?
हे एक सोमवारी झालं ना तिथेच बोलणं झालं आमचं, पण ते मी एकटी पडली ना ते ऐकायला तयारच नाही.
मग डॉक्टर ऐकायला तयार नाही.
हो हो. नंतर मग आता काल का कधी आमची जेव्हा माणसं आली ना तेव्हा मग एक टाइम माफी का मागितली आणि बोलायला लागले का मग असं केस पेपर थोडं पुढे मागे झाले असं काहीतरी बोलले.
हं.
ते नंतर फोन केला तेव्हा वाटते बोलले, तेही माझ्याजवळ बोलले नाही काही.
हं. हो का?
बरोबर आहे ना?
ठीक आहे.
तर सरकारी दवाखान्यात पायाच्या उपचारासाठी ॲडमिट झाला की बाबा तुझ्या लघवीच्या जागेला त्रास होतो म्हणून?
पायासाठी.
हां, पायाच्या.
पायासाठी.
मग तुझं ऑपरेशन आता अ, लघवीच्या जागेचा केलंय का पायाचा केलंय?
लघवीचा.
हां, लघवीच्या जागेचा.
लघवी.
लघवीच्या जागेला याच्या अगोदर त्रास होत होता का तुझ्या?
नाही.
काहीच नाही. मग तुला हे कधी समजलं का बाबा माझं पायाचं ऑपरेशन का का करायचं टाकून लघवीच्या जागेचं ऑपरेशन केलं, तेव्हा तू डॉक्टरांना काही बोलला का? काही नाही.
सुधारले तेव्हा समजलं.
हां,
शुद्धीवर आल्यावर तेव्हा समजलं.
शुद्धीवर आल्यावर समजला तुला की बाबा तुझं लघवीच्या जागेचं ऑपरेशन झालंय.